राज्यातील 18,000 जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या 20 पेक्षा कमी आहे. अशा कमी पटसंख्येच्या शाळा बंद केल्या जातील असे संकेत शालेय शिक्षण विभागानं दिले होते. त्यामुळे शिक्षक संघटना आक्रमक झाल्या होत्या. दरम्यान विद्यार्थी संख्या 20 पेक्षा कमी असली तरीही राज्यातील एकही शाळा बंद होणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळे कमी पटसंख्येच्या शाळांचं अस्तित्व कायम राहणार हे स्पष्ट झालंय.
राज्यातील 18,000 सरकारी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पटसंख्या 20पेक्षा कमी आहे. मात्र या शाळा शासनाकडून बंद केल्या जातील अशी शक्यता होती. त्यामुळं शाळा बंद करू नयेत अशी मागणी शैक्षणिक वर्तुळातून होत होती. याबाबत आज विधान परिषदेत आमदार विक्रम काळे यांनी लक्षवेधी मांडली. त्यावर उत्तर देताना विद्यार्थी संख्या कमी असल्यानं कोणतीही शाळा बंद केली जाणार नसल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तर दुसरीकडे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी देखील सरकारनं कोणतीही शाळा बंद केली नसल्याची माहिती विधान परिषदेमध्ये दिली आहे. सध्या राज्यात 1,08,000 शाळा असून त्यापैकी 18,000 शाळांमध्ये 20पेक्षा कमी पटसंख्या आहे. तरी देखील त्या शाळा सुरू राहणार असून त्या ठिकाणी शिक्षणात अडथळा येणार नाही याची संपूर्ण काळजी घेतली जाईल आणि ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे त्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्यात येत असल्याची देखील माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.